स्वागत. त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष आमचे माजी अध्यक्ष आणि माजी सभापती गणेशप्पा ढोरे आपल्या सुद्धा ब्रह्मवाडी गोंधळी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
Hello, hello, hello. अण्णा.
आज आपल्या ब्राह्मणवाडीतील सर्व ते इको कमी कर पाहिजे, ते जरा थोडा बास वाढवते बारीक कर. हॅलो, आपल्या गावातील सर्व वडीलधारी माझ्या माय भगिनी आणि सहकाऱ्यांचा आशीर्वाद मिळावा, येत्या 20 तारखेला मतदान रूपी मला साथ मिळावी याकरता गावामध्ये आलो. आज आवर्जून उपस्थित असलेल्या महिला बाल कल्याण विभागाच्या राज्याच्या अध्यक्ष माझ्या भगिनी रुपालीताई, गणेश आप्पा, सर्वच सन्माननीय मान्यवर, येत्या 20 तारखेला निवडणूक संपन्न होतीये आणि आपण सर्वांनी महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान करावं हे आवाहन करायला गावात आलो. खरं तर आज गावामध्ये येताना एवढ्या मोठ्या संख्येनं गाव माझ्या मागं उभं राहील हे मला कधीच वाटलं नव्हतं. आज तुम्ही सगळी गावातली माणसं, आता म्हणतो कुठे, आज सगळी माणसं तुम्ही माझ्याकरता तुमचे मतभेद काय असतील, जे काय उनी दुनिया असतील सगळी बाजूला ठेवली आणि अख्खं गाव एक झालं. आज वाडीतल्या सगळ्या आया बहिणींना, वडीलधाऱ्यांना तुम्हाला सांगतो, ज्यांनी मला एकटं पाडायचा प्रयत्न केला त्यांनी कशाचा काय राजकारण करायचंय हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून तुम्ही आज मला साथ द्यायला आले. मी गावागावात गेल्यावर आवर्जून सांगतो, ठीक आहे माझी भावकी छोटी आहे, माझं आडनाव छोटं आहे, जरी माझं आडनाव शेळके असलं आणि भावकी छोटी असली तरी सुनील शेळकेच्या मागे अख्खी गावकी उभी राहिली हे मला नक्कीच समाधान आहे. 5 वर्षापूर्वी तुम्हीच मला आमदार केलं, तुम्ही मला कामं सांगितली, जी काही जबाबदारी दिली ती जबाबदारी स्वीकारून मी 5 वर्षामध्ये गावागावातल्या रस्त्यांकरता, पाण्याकरता, वेगवेगळ्या योजनांकरता काम करत राहिलो आणि ती कामं आज पूर्ण होताना तुम्ही देखील समाधान व्यक्त करता. तुम्ही आम्हाला निवडून देता हे कामं करण्याकरता. मग तो आमदार असेल, खासदार असेल, हे ते का असा येतो रे, आवाज नीट क्लिअर कर ना. तो मी जिल्हा परिषद सदस्य असेल नाहीतर ग्रामपंचायतचा सरपंच असेल, हा तुम्ही निवडून देता ते आपले कामं झाली पाहिजे, गावातला सर्वांगीण विकास झाला पाहिजे, गावातल्या माणसांना शासनाच्या कामातून किंवा योजनेतून आधार मिळाला पाहिजे, हीच तुमची भावना असते. म्हणून तुम्ही गावातून जे कोणाला निवडून देता ते स्वतःचं घरदार भरायला निवडून देत नाही. का कुणाला निवडून दिलं तर त्यांनी काम केलं तर काय तुमच्यावर कोणी उपकार करत नाही. ज्यांनी काल उपकाराची भाषा या गावातून केली त्या भाषेचा तर मी निषेध करतो, पण आया बहिणींनो वडीलधाऱ्यांनो तुम्ही आज माझ्या मागे उभे राहिला, तुम्हाला माझी शपथ आहे. आज मी कुठल्या गावात म्हणालो नाही, पण ज्या आया बहिणीचा इथून अपमान केला ना त्यांना तिथं गावातल्याने तुम्ही सगळ्यांनी जागा दाखवायची. आता ही भाषा नाहीये, ही संस्कृती नाही आपली. अरे तुम्ही आया बहिणींचा सन्मान करायची भाषा वापरता, आम्ही आया बहिणींना चांगलं सक्षम करणार म्हणून सांगता, काय सक्षम करणार तुम्ही? काय म्हणून तुम्ही समाजापुढे जाता? दादागिरी करायला, तुम्ही गावागावात जाऊन दहशत करायला? तू सुनील शेळकेचा फोटो कसा ठेवतो, कोण प्रचार करतो, कशासाठी फिरतो, इलेक्शन होऊ दे. अरे अख्खं गाव उभं कुणा कुणाकडे बघतो ये बघ. ही भाषा नाहीये. तुम्ही विकासाचं राजकारण करा. तुम्ही 5 वर्षात काय करणार हे जनतेला सांगा की सुनील शेळकेने 5 वर्षात काय केलं हे तुम्हाला सांगता येईना. तुम्हाला सुनील शेळके 5 वर्षात वाईट आहे हे दिसलं नाही, 5 वर्षात सुनील शेळकेने काहीच केलं नाही हे दिसलं नाही, आणि आता 15 दिवसात कुठून दृष्टांत झाला आणि म्हणायला लागले की सुनील शेळकेने गावागावात भांडणं लावली, सुनील शेळकेने लोकांच्या जमिनी लुटल्या, सुनील शेळकेने गावामध्ये काय कामं केली, सुनील शेळकेने लोकांना त्रास दिला. आज मला वाडीतल्या सगळ्या आया बहिणींना वडिलांना तुम्हाला विचारायचंय, वाडीमध्ये मी 5 वर्षात अवघा 3 ते 4 वेळा आलो असेल, पण या ब्राह्मणवाडीतल्या कुठल्याही कुटुंबातल्या व्यक्तीने सांगावं, सुनील शेळकेने तुमची जमीन लुबाडली का? तुम्हाला कुणाला त्रास दिला? तुमचे पैसे बुडवले? तुम्हाला याजाने पैसे घेऊन व्याज घेतलं? अरे मी कुणाला वाईट केलं, कुणाचं वाईट केलं हे तरी सांगा. हे सांगायचं नाही. जाणीवपूर्वक बदनामी करायची, गावागावात जाऊन दहशत करायची, हे राजकारण तुम्हाला पटलं नाही, हे तुम्हाला मान्य नाही, हे तुम्ही आज माझ्या स्वागतातून दाखवून दिलेलं आहे. तुम्ही माझं स्वागत का तेवढं केलं? का तुम्हाला काय 2 पैसे देऊन उभं केलं म्हणून नाही. तुम्ही माझ्या मागे उभे आहात, अण्णा तू काम करतो, आम्ही तुला साथ देणार, हे दाखवायला अख्ख्या तालुक्याला तुम्ही आज दाखवून दिलं. म्हणून आज तुमच्या सांगतो, जे कोण काय बोलतोय ते ताईला आता त्याचा समाचार घेतलाय, माहिती घेतली, त्या ताईला आधार द्यायला इथं आली.
मला सांगितलं अण्णा मी जांभूळला नाही येणार, मी ब्राह्मणवाडीला चालले. म्हणलं नाही, म्हणलं तू जांभूळला 5 मिनिटं चल आणि मग ब्राह्मणवाडीला जा. ती खास पुण्याहून इथं ब्राह्मणवाडीला आली. तर या असलं नाही चालत आपल्याला. अरे ज्या आया बहिणी आपल्याला आधार देतात, मुलासारखा भावासारखा सांभाळतात, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने बोलता. तुम्हाला प्रेम करीत नाही, तुमच्याकडे नीट बघत नाही, त्यात आमचा काय दोष आहे, माझा काय दोष आहे? ज्या आया बहिणी मला प्रेम करतात, विश्वास देतात, ते तुम्हाला देऊ शकत नाही. मग आपण 5 वर्षामध्ये चांगली कामं केली, पुढच्या 5 वर्षात देखील चांगली कामं करू, या गावागावाला विकसित करू, हा तुम्हाला विश्वास देतो. अरे ते येऊन इथं सांगते मोठा पुढारी जहागीरदार बोड्याचा सांगतो मी गावात हे केलं ते केलं. अरे तू नाही केलं, त्या अजितदादांनी दिलं म्हणून तू केलं, त्या अजितदादांनी दिलं. तू बंडखोर होता, बंडखोर होता. तुला दादाला मी सांगितलं दादा जवळ घ्या, आपलं जाऊ दे, येईन चांगलं होईल, आपल्या बरोबर आलं म्हणून तुला दिलं. तू नाही दिलं, तुझ्या खिशातलं नाही दिलं, त्या अजित दादानी दिलं आणि ते तू गावात आणून ठेवलं, त्याच्यात बी कमिशन खाल्लं, हे बी मी आज सांगतो. खाल्लं कमिशन तू, मला हे बी माहिती नाही बोलायचं, पण मी अरे तुरे का बोललो, आज माझ्या आया बहिणीला बोलतो का? हा, हे चांगलं नाही, हे वक्तव्य बोलून नव्हे. ठीक आहे, तुम्हाला नाही पटलं ना तुम्ही सोडून द्या, नका वाटायला जाऊ, नका बघू, पण तुम्ही राग काढता माणसावरती, ही भाषा वापरता, ही तालुक्याची संस्कृती नाही. आज आपल्या गावागावात विकास कामं झाली पाहिजे, गावचं गाव पण टिकलं पाहिजे, हीच तुम्हा आम्हा सर्वांची भावना आहे. तुम्ही जी काय कामं मला सांगितली ती कामं 5 वर्ष करण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही जेवढ्या ताकदीने उभ्या आहात एवढ्याच ताकदीने, एवढ्याच विश्वासाने 20 तारखेपर्यंत साथ द्या. एकटं पाडा निघाले सुनील शेळकेला, हा एकटा नाहीये, अख्ख्या गावातील आया बहिणी माणसं माझी आणि मला साथ देतात, हा मला अभिमान आहे. म्हणून तुम्ही आज माझ्या पडत्या काळात उभे राहिला, पुढचे 5 वर्ष सुनील शेळके तुमच्या सोबत राहील, तुमच्या सुखादुःखात उभा राहील, हा तुम्हाला विश्वास देतो. अहो चांगल्या योजना आल्या, आपल्या शासनाच्या योजना आल्या, आता ताई सांगा ना योजना, पण आज एकच सांगतो, माझ्या ब्राह्मणवाडीतल्या आया बहिणी वडीलधाऱ्यांना या कान्यापाट्यावर तुमच्यासाठी हॉस्पिटल उभं केले, हे तुमच्यासाठी केले. पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला आरोग्याकरता उपचाराकरता एकही पैसा जाऊन देणार नाही. अख्खे 5 वर्ष तुम्हाला मोफत उपचार द्यायची जबाबदारी माझी राहील, हा तुम्हाला विश्वास देतो. कामं काय करायची सांगितली पाहिजे, माणसाला आधार दिला पाहिजे, आपण विकासाच्या मुद्द्यावर चाललं पाहिजे. आपण या गावागावातून आज जी साथ देता मी मनापासून आभार मानतो. आमदार होऊ द्या, तुम्ही तर करणार आहे आणि केलंय मला, आता मला काय सांगायची बी गरज नाही. हा हा आप्पा सगळीकडे सांगतो, वाडीतल्या माझ्या सगळ्या आया बहिणींनो, तुम्हाला जिथं जिथं मला देवदर्शन देता येईल, जिथं तुम्हाला नेता येईल न्यायचा प्रयत्न केला. आमदार झालं की वाडीतल्या सगळ्या आया बहिणींनो त्यांच्या नाकावर टिचून तुम्हाला विमानातच फिरवतो, काळजी करू नका.
फिरवतो. अरे असं नाही बोलू रे माझ्या आया बहिणींनी. त्या अरे ताई भात काढी त्यात शेतातल्या जाऊन भात काढून झाली की प्रचार करायला जात्यात, घरदार सोडून फिरत्यात, काय काय माझ्याकरता करतात मला माहिती आहे. आणि त्या आया बहिणी जर माझ्यासाठी फिरत असतील, मला जर निवडून आणायचं असेल म्हणून गावागावात जात असतील, तर त्या आया बहिणींना, वडीलधाऱ्यांना, माझ्या सहकार्यांना कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. आज तुम्हाला विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि नीतीनं राज्यकारभार केला त्या अहिल्याबाई होळकर. त्या नसत्या तर आज कदाचित नसता सुटला शब्दांना बहाणा, आल्या नसत्या अक्षरांना कळा, उजली नसती प्रगतीची कूस आणि लागला नसता शिक्षणाचा लढा. अशा थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अशा सर्व महान स्त्रियांना मी सर्वप्रथम वंदन करते. माझ्या माता भगिनींना मला नाही वाटत काही सांगण्याची गरज, कारण मी आज ह्या ठिकाणी जास्त बोलूही शकणार नाही. मी बोलेन पण अण्णा आमदार झाल्यानंतर, जेव्हा आमचा सुनील अण्णा आमदार होईल ना तेव्हा मी नक्की बोलेन. कारण ताई, आम्ही अण्णाच्या सख्या नसलो ना तरी पक्क्या बहिणी आहे. आज आपल्या मावळ तालुक्याची ही भूमी ही साधू संतांची भूमी आहे. ह्या मावळच्या भूमीमध्ये ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांसमोर औरंगजेबाची सरदार रायबागीन आली, त्यावेळेस साडी चोळले, त्यांनी देखील स्त्रियांचा आदर केला. महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी समान अधिकार स्त्रियांना दिले, छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी तलवारीच्या जोरावर स्त्रियांसाठी स्वराज्य उभं केलं. असं स्वराज्य त्यात घराघरातली स्त्री ही सुरक्षित होती आणि त्यांच्याच विचाराची भगवा पताका आज खांद्यावर घेऊन आमचा सुनील अण्णा मावळ तालुक्यात नेतृत्व करतोय आणि कर्तृत्व करतोय, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. पूर्वी लढाई ही ढाल तलवारीची होती, पूर्वी लढाई ही ढाल तलवारीची होती, परंतु आता ही लढाई लोकशाहीची आहे. त्यामुळं 20 तारखेला अण्णांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन भरघोस मताने विजयी करा. आणि येणाऱ्या 23 तारखेला आपण सगळ्या जणी, खरंच मला बोलण्याची जास्त गरज नाही, कारण रामकृष्ण तू उदरी वाढविले, अगं रामकृष्ण तू उदरी वाढविले, दुग्ध अमृत पाजून नरातून नारायण बनविले. या देवी सर्व भूतेषु, या देवी सर्व भूतेषु श्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. त्या स्त्रीला सांगण्याची ती काय गरज आहे. येत्या 20 तारखेला आपल्या घरातून बाहेर पडा आणि सांदी कोपऱ्याला राहू नका, घड्याळासमोरील 1 नंबरचं बटन दाबायला भिवू नका. आज या ठिकाणी ताई तुम्ही आलात, खरंच मनापासून.
समस्त ब्राह्मणवाडीबद्दल मी त्यांचे सहर्ष स्वागत करते.